नमस्कार, माझ्या Cricket Cuisine Caravan चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ती जागा प्रत्येक भारतीयाचा ऊर अभिमानाने भरून यावा अशी आहे. कारण मी आत्ता आलो आहे द्रासच्या kargil मेमोरियलमध्ये. द्रास हा 1999च्या kargil युद्धाचा केंद्रबिंदू होता. तुम्ही बघाल पाठीमागे अशा पर्वतरांगा आहेत आणि याच पर्वतरांगातनं पाकिस्तान नामक शत्रू भारतावर हल्ला करायला तयार होता. तुम्ही बघाल या बाजूला जे सर्वात उंच शिखर दिसत आहे, जे बर्फाने झाकलं आहे, ते आहे टायगर हिल. आणि टायगर हिल हे एवढं महत्त्वाचं शिखर आहे कारण याच्यावर तुम्ही जर का कब्जा मिळवला तर NH 1 म्हणजे रस्ता जम्मू काश्मीर आणि लेह लडाखला जोडतो, त्याचा जवळजवळ 25 किलोमीटरचा टापू तुमच्या टप्प्यात येतो. त्याचप्रमाणे भारतीय सैन्याचं इथलं जे प्रमुख केंद्र आहे तेही तुमच्या टार्गेट रेंजमध्ये आहे. त्यामुळे हे टायगर हिल फार महत्त्वाचं होतं. त्याचप्रमाणे हे इथे मागे बघाल तर हे आहे टोलोलिंग. ॲक्च्युली इथून सुरुवात झाली, कारण हे त्यातल्या त्यात कमी उंचीचं आहे. याच्या पलीकडून पाकिस्तानी इन्फिल्ट्रेटर्स किंवा सैनिक त्यांची जे एक युनिट होतं ते चढून आले. ते पूर्ण तयारीनिशी आले होते. ते त्यांच्याबरोबर बंकर्स, म्हणजे तुम्हाला इथे मागे दाखवतो मी काय घेऊन आले, ते त्यांनी प्रतीक ठेवलं आहे. हे जे दिसतंय असे या बर्फात राहण्याकरता बंकर्स घेऊन आले होते आणि पूर्ण तयारीनिशी आले होते. ह्याची सुरुवात कशी झाली तर 3 मेला आपल्या एका मेंढपाळाला इकडे काहीतरी विचित्र वाटलं. त्याने काही माणसं बघितली, ती नक्कीच भारतीय सैन्यातली नव्हती, म्हणून त्याने आपल्या सैन्याला जागरूक केलं. 5 तारखेला, 5 मे 1999ला आपल्या सैन्याने पेट्रोलिंग करता आपले जवान पाठवले आणि त्यांना निर्दयीपणे पाकिस्तानी सैन्याने 22 दिवस आपल्या ताब्यात ठेवून त्यांचा छळ करून त्यांना मारलं. 9 मेच्या सुमारला पाकिस्तानने या टोलोलिंगवरनं तुफान गोळीबाजी चालू केली, पण पाकिस्तान मानत नव्हता हे आमचा हल्ला आहे. त्यांचा दावा होता हे काश्मीरी मिलिटंट्स मुजाहिदीनचं काम आहे.
पण भारतीय सैन्याने त्यांना पकडलं, काही जवानांना पकडलं आणि त्यांच्याकडची कागदपत्र, त्यांची आर्मीची बुक्स, करन्सी, I card हे सगळं बघितल्यावर पाकिस्तानला मान्य करावं लागलं की हा पाकिस्तानचा हल्ला आहे. आणि त्याच वेळेला भारतीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी ठणकावून सांगितलं की सिमला कराराचं उल्लंघन केलं आहे तुम्ही, आम्ही जगात शांती प्रस्थापित करायला आहोत, पण जर का आमची शांती कोणी हिरावून घेत असेल तर ती कशी परत आणायची याचं उत्तर द्यायलाही आम्ही तयार आहोत. आणि भारतीय युद्धाला त्यांनी परवानगी दिली आणि भारतीय सैन्य, नौदल आणि वायुसेना तिघांनी अतुलनीय कामगिरी केली. आपण चित्रपटात विक्रम बात्रा वगैरे ती शौर्यगाथा बघितली आहे, तीच आता तुम्ही बघाल तर हे टायगर हिल जे आहे ते किती कठीण आहे. 80 अंशाचा कोन शेवटी आहे, पण भारतीय सैन्याने, शीख रेजिमेंटने पहिल्यांदा त्यांना चढाई करायला मेच्या सुरुवातीला जमलं नाही, पण 3 जुलैला त्यांनी सुरुवात केली. डाव्या बाजूने ते चढले, उजव्या बाजूने नागा चढले आणि समोरून अक्षरशः सरळसोट कडा आहे 1000 फुटाचा, त्याच्यावर घातक नावाचा आपला जो ट्रूप आहे त्याचे ग्रेनेडियर चढले आणि त्यांनी सुरुवात केली आणि आपण हे टायगर हिल कॅप्चर केलं. टायगर हिल कॅप्चर करायच्या आधी हे टोलोलिंग कॅप्चर केलं. टोलोलिंगचं पण हेच अवस्था होती. तुम्ही बघाल तर टोलोलिंग वाटतं सोपं आहे वरून, पण तुम्ही डावीकडून सुरुवात केल्यानंतर आपल्याला सैनिकांनी ते कॅप्चर केलं आणि भारतीय तिरंगा आज जो डौलाने फडकतो इथे, त्याच्याकरता 545 जवानांची आहुती गेली. 527 आकडा सांगतायत, पण 545 जवान गेले. तुम्ही जर का पाकिस्तानची किती वाताहत लागली, त्यांनीच आगळीक केली होती, पण किती वाताहत लागली तर त्याचा अधिकृत आकडा नाही आहे. 737 म्हणतात, कुणी म्हणतात ते हजारांच्या घरात आहे, कारण पाकिस्तानचं सैन्य हे मुळात पाकिस्तानचं सैन्य एकसंधच नव्हतं. त्याच्यात काही मिलिटंट्स घुसवले होते, काही खरेखुरे त्यांचे सैनिक होते जे लढले त्यांच्या युनिट्समधले, आणि काही त्यांना मदत करणारे होते. त्यामुळे असं आहे ना की काम झालं की हात झटकायचं अशी वृत्ती असलेल्या पाकिस्तानने जवळजवळ 200-250 त्यांच्या सैनिकांचा मृतदेह ताब्यात घ्यायला सुद्धा नकार दिला होता. पण आपल्या जवानांनी त्यांना आदराने, सन्मानाने मूठमाती दिली. हे आपल्या सैन्याचं वैशिष्ट्य आहे. तर हे तुम्ही बघाल, इथे फिरलात तर हे जे इथे एक मिग ठेवलं आहे, मिग 21, ज्याने आपण 2 मिग 21 पाकिस्तानच्या हल्ल्यात बचावली त्यातलं एक हे आहे. आणि इथे प्रत्येक हा विजयपथ आहे. या विजयपथावरनं, कारण या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन विजय. तुम्ही बघाल तर प्रत्येक जवळजवळ 15 फुटावर परमवीर चक्र मिळवलेल्या आपल्या जवानांची पुतळे उभारले, बोफोर्सच्या तोफा आहेत आणि जे शहीद झाले आपले वायुदलातले त्यांच्या सन्मानार्थ इथे हेलिपॅड आहे. तर हे बघाल तर आपण सर्वांनी चित्रपटातनं बघितले ते कॅप्टन विक्रम बात्रा. इथे आलं की खरंच काय हे बॅटलफील्ड असावं याचा अंदाज येतो. लेहच्या हॉल ऑफ फेममध्ये याचं पूर्ण मॉडेल आणि वर्णन आणि त्यांचं स्मारक उभारलं आहे. पण इथे आल्यावर जे फिलिंग येतं आणि एक भारतीय असल्याचा जो अनुभव आणि अभिमान वाटतो तो खरंच शब्दात वर्णन करण्याच्या पलीकडचा आहे. इथे येऊन फक्त एकच करावंसं वाटतं, ते म्हणजे salute to our Indian Army. यांच्यामुळे आपण सुखरूप आहोत. तुम्ही जमलं तर जरूर या. द्रास kargil श्रीनगर हा जो हायवे आहे त्याच्यावर द्रास लागतो आणि हे war memorial आहे, जरूर भेट द्या. तिकडे भेट नाही दिली तर माझ्या चॅनलमार्फत मी तुम्हाला अशीच नवीन नवीन जागा दाखवत राहील. तर माझ्या चॅनल CCCला भेट द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटत राहू. धन्यवाद.